जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच इम्पॉर्टंट आहे, त्यांच्यासाठी इम्पॉर्टंट आहे ज्यांनी प्रेमात धोका खाल्ल्यानंतर देवदास बनतात. कोण काय बनतं, कोण काय बनतं, कोण तिच्यासाठी जीव द्यायला तयार होतात, ती सोडून गेली म्हणून. आणि आपल्याकडे एक अशा व्यक्तीबद्दल आज आपण थोडीशी माहिती घेणार आहोत ज्याला लोकांनी वानखेडे स्टेडियमवरती ज्यावेळेस I P एलसाठी मागच्या वर्षी खेळायला आला त्यावेळेस लोक या व्यक्तीला, म्हणजेच तुम्हाला दिसतंय कोण आहे आपल्या Hardik Pandya, त्या व्यक्तीला लोक छपरी छपरी म्हणून हिनवलं आणि इतिहास मात्र त्यांनीच रचलं. त्या काळामध्ये तिला सोडून गेली एका पोराची आई, जी तिची बायको है ना. बघा, मॉडेल होती ती, प्रेमात धोका भेटलं बिचाराला, लय बेकार झालं. आणि धोका भेटलेले लोक लय बेकार असतात. एक तर ते देवदास बनतात, आयुष्याचं वाटोळं करून घेतात, नाहीतर याच्यासारखे समजदार व्यक्ती तोंडाने न बोलता आपल्या कामाने स्वतःला सिद्ध करून देतात. आज त्याच व्यक्तीबद्दल आपण बोलणार आहोत. व्हिडिओ इम्पॉर्टंट आहे, मोटिवेशन आहे, याच्यामध्ये सगळं काही भेटणार आहे. बघा मित्रांनो, आपले जरी चॅनल पोलीस भरतीचा असेल स्पेशली, पण अनेक लोक आहेत जे पोलीस भरती करता करता डिप्रेशनमध्ये जातात, वर्षानुवर्ष सक्सेस न मिळाल्यामुळे त्रास जातात, किंवा असे भरपूर पोरं आहे आजकालची ज्या पोरांना पोरी सोडून गेल्या आहेत. असे पण लोक आहेत जे सुरुवातीला प्रेमात पडतात एकमेकांच्या, नंतर पोरगा जर सक्सेस झाला नाही तर पोराला सोडून जातात किंवा पोरीला सोडून जातात. असे पण लोक आहेत, त्यांच्यासाठी महत्त्वाचा व्हिडिओ आहे. बघा मित्रांनो, लोकांना उत्तर द्यायचं नाही, तुम्हाला द्यायचंय. जे लोक तुम्हाला चिडवत असतील, जे लोक तुम्हाला हिनवत असतील, ज्या लोकांनी तुमची किंमत केली नसेल, अशा लोकांना आपलं जे उत्तर आहे ते आपल्या कामाने द्यायचं असतं. हाच तो व्यक्ती आहे ज्याने आपल्या कामामध्ये लोकांना उत्तर दिलेलं आहे. जे लोक भर स्टेडियममध्ये ज्यावेळेस I P एलमध्ये हा माणूस उतरला खेळण्यासाठी, मागच्याच वर्षाची गोष्ट आहे, त्या व्यक्तीला सर्वजण छपरी छपरी म्हणून हिनवत होते आणि त्याने काय केलं, लोकांना फक्त हात जोडलं. तुम्ही जे बोलाल ते मी ॲक्सेप्ट केलं, परंतु त्याने त्याचं कामाने सर्व काही दाखवून दिलं. दोन दोन ट्रॉफी जिंकून दाखवल्या, विश्व चॅम्पियन झाले आहे ट्वेंटी ट्वेंटी मध्ये, त्यामध्ये सुद्धा महत्वाची भूमिका बजावली. आता चॅम्पियन झाले, त्या टुर्नामेंट सुद्धा महत्वाची भूमिका बजावली. शेवटच्या क्षणाला यायचं, ज्या ज्या वेळेस मॅच फसलेली असेल त्या त्यावेळेस यायचं, धडाकेबाज बल्लेबाजी करायची आणि आउट होऊन बाहेर पण निघून जायचं. पण फसलेली मॅच डायरेक्ट काढायची, म्हणजे जिथं वाटत होतं अरे बॉल वाढत चाललंय, बॉल कमी होत चाललंय, रन वाढत चाललंय, त्यावेळेस येणार, फटाफट फटाफट आपलं काम करून निघून जाणार, काही घेणं देणं नाही.
एकच उद्देश, स्कोर वाढवायचा आहे. सगळे लोक ज्यावेळेस डिप्रेशनमध्ये त्यावेळेस तो हा माणूस काम करत होता आणि करणारच ना रे. तो एवढा मोठा डिप्रेशन मिळाला बाईचा तरी सुद्धा तो आपल्या कामामध्ये कमी पडला नाही. हुशारी डोकं मानावं लागेल, आहे ना. किस्सा आहे तो, ज्यावेळेस लोक याला छपरी छपरी म्हणत होते, असं वाटलं Hardik Pandya चा करिअर डुबला असं सर्वांना वाटत होतं, हिला पण वाटत होतं. ही गेली आपले जिमच्या जो जिम ट्रेनर होता तिच्याबरोबरच, त्याच्याबरोबरच निघून गेली. विषय संपवला, डिवोर्स घेतलं, तरी माणूस डिप्रेशनमध्ये नाही घेतला गेला नाही. दबाव एवढा होता, टेन्शन एवढं होतं, पण तरी सुद्धा खेळायचं मात्र सोडलं नाही. स्वतःवरती काम करत गेला, स्वतःवरती काम करत गेला. मी म्हणतो ना, स्वतःवरती जास्त प्रेम करा रे, आयुष्यामध्ये सक्सेस व्हाल. बाई सोडून गेली, गेली जाऊ दे, आता तिला पश्चाताप होत असेल, भाऊ हाय तिथं आहे आणि लय भारी हुशारीने काम केलं. आणखी काय काम केलं, सगळी प्रॉपर्टी आईच्या नावावर, बस बोंबलत, तुला काय पाहिजे घे, एकटाच आहे मी, काय घ्यायचं ते घे. हुशारी दाखवली. आणि आजकालच्या सेलिब्रिटीने तर ही हुशारी ठेवलीच पाहिजे, कारण बघतोय आपण, हा येतंय प्रॉपर्टीसाठी येतात, लग्न करतात, सगळं करतात, ननद नंतर काही ना काही कारण देतात, सोडून जातात. मग ह्याच्यासारखा हुशार माणूस असला तर टेन्शनच नाही. एवढं सगळं डिप्रेशन. आता यांचा फोटो एकदम भारी क्लिक झाले बघा चॅम्पियनशिपमध्ये. काय फोटो क्लिक झाले, सगळ्यांनी आपापल्या बायकांना आणलं होतं, कोणी आपल्या पोरांना आणलं होतं, त्यांचे मिठ त्यांना मिठी मारत होते आणि हा आपला भाऊ आपल्या तिरंगाला जी मिठी मारत होता. म्हणजे बघा, याला म्हणतात देशप्रेम, है ना. ॲक्च्युली मॅच जिंकण्यामध्ये सर्वांचाच हात आहे, असं काय नाही आहे, पण सांगायचं तात्पर्य काय की प्रेमात धोका खाल्लेले लोक काय काय नाही करू शकत. कोण देवदास बनू शकतो, कोण येडा होऊ शकतो, येडा पण झालेले आहेत, येडे पण झालेले आहेत. पण प्रेमात धोका मिळाल्यानंतर स्वतःला स्वतःवरती काम करायला एक तुम्हाला चान्स भेटतो. या जगामध्ये स्वतःवरती प्रेम करणं, स्वतःला डेव्हलपमेंट करण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करणं हीच सर्वात मोठी गोष्ट आहे. आणि जो व्यक्ती स्वतःला डेव्हलप करण्याचं काम करेल, सगळ्यांचा विचार न करता, लोक काय म्हणतील याचा विचार न करता, लोकांना आपल्या कामाने उत्तर देण्याची तयारी करायची, करत राहायची प्रयत्न, मेहनत, नक्कीच यश मिळतोच आपल्याला. या भाऊने पण तेच करून दाखवलं. त्यामुळे सांगतो, प्रेमात धोका खाल्लेले लोक लय बेकार असतात बरं का, किंवा प्रेमात धोका भेटलेले लोक लय डेंजर असतात. डेंजर याच्यासाठी असतात, असे डेंजर होऊ नका. ती मला सोडून गेली, तिने मला धोका दिला, मग मी हात कापतो, मग मी इथं गळफास लावून घेतो, मी ट्रेनच्या खाली उडी मारतो, हा मी नाहीतर मग बस तू गई जिंदगी मेरी बेकार हो गई, दाढी बिडी वाढून देवदास बनून दारू बिरू पिऊन टंगल टुंगल करून असे असे नका हो. उलट धोका भेटला ना तर समजो सोडून गेला ना व्यक्ती, त्या व्यक्तीला पश्चाताप हे झालंच पाहिजे. आजच्या कंडिशनमध्ये तेच होत असेल, बाई तर सोडून गेली, चांगला हँडसम पोरगा होता आपला एवढं, पण नाही गेली सोडून, आता पश्चाताप होतच असेल, अरे उलट चांगल्या माणसाला आपण उगाच सोडलं म्हणून. हे त्याला म्हणतो ना आपण निसर्गाचा चक्र आहे. आजचा दिवस जरी तुमचा असेल पण एक ना एक दिवस हे आपला येतच असतो. आजची वेळ जरी वाईट असेल पण एक दिवस चांगली वेळ ही येतेच. प्रत्येकाच्या लाईफमध्ये चांगली आणि वाईट वेळ येतच असते. फक्त आपल्याला संयम आणि मेहनत या दोन गोष्टींवरती काम करायचं आहे. आणि लाईफमध्ये जर तुम्ही या दोन गोष्टींवरती काम केलं तुम्हाला कधीच काही कमी पडू शकत नाही. असंच आहे मित्रांनो, हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा जे प्रेमात देवदास झालेले आहेत. व्हायचं असेल प्रेमात धोका भेटला ना तर Hardik Pandya व्हा, इतिहास रचा. लक्षात ठेवा, असंही कोणी हुशार व्यक्ती कधीच इतिहास रचत नसतात. आणि चुका हे प्रत्येक व्यक्तीकडून होत असते. असं नाही की बिचाऱ्याकडून चुका झाली नसेल, चूक झाली असेल, लय झाली असेल, परंतु त्या चुकांमध्ये स्वतःला सावरणं आणि त्याच्यानंतर लोकांची तोंड आपल्या कामाने बंद करणं ही सर्वात मोठी गोष्ट आहे. आणि या गोष्टीकडे लोकांचं दुर्लक्ष असतं. त्यामुळे सांगतो, प्रेमात धोका भेटला ना भाऊ, जोरदार तयारी कर, डायरेक्ट टॉपमध्ये आला पाहिजे, टॉप गिअरमध्ये. नाहीतर आपले भरती करणारे पोरं धोका भेटलं बाबा मग माझा अभ्यासच मन लागत नाही, माझा ग्राउंडच होत नाही, अरे सगळे सोड धंदे. तिच्या जीवावरती टिचून झाला पाहिजे, टिचून. आणि तिला पण पश्चाताप झाला पाहिजे की मी एक हिरा गमावला म्हणून आणि उगाच कोळशाचा मागं लागले म्हणून. या रिॲलिटी आहे आणि असंच तुम्ही करून टाका. व्हिडिओ आवडला असेल पटापट शेअर करून घ्या. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद.